BaBa Nayak.
जातीवाद पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
कोथरूड प्रकरणी संबंधित तरुणींवर जातीवाचक शेरेबाजी करणाऱ्या आणि त्यांना मारहाण करणाऱ्या कोथरूडसह छत्रपती संभाजीनगर पोलिसांवर अनुसूचित जाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. या सर्वांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. या मागणीसाठी शिरपूर शहर व तालुक्यातील समस्त बौद्ध आंबेडकरी अनुयायाच्या वतीनं शिरपूर तहसील कार्यालय इथं प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. प्रारंभी आंबेडकरी चळवळीतील सुनील बैसाने यांनी उपस्थितांसमोर निवेदन देण्यामागील भूमिका मांडली. प्राध्यापक कॉम्रेड शैलेंद्र सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, नगरसेवक बापू दादा खैरनार, संदीप भैया वाघ, नगरसेवक सुरेश बापू अहिरे, बापू इंदासे, अशोक ढिवरे, दिनेश सावळे, रमेश वानखेडे, मुलचंद शिरसाट, गौतम मोरे, गौतम थोरात, हिम्मतराव सैंदाणे, प्रताप देवरे, अरुण पवार, लोटन थोरात, राजवर्धन पवार, भटू पवार, अर्जुन वाघ, मनोहर वाघ, गौतम मोरे, नाना करंकाळ, सुबोध गवळे, आकाश बाविस्कर, सागर थोरात, नाना करंकाळ, अजय खैरनार, लंकेश बोरसे, सिद्धार्थ शिरसाट, आनंद आल्हाटे, सिद्धार्थ गवळे, सागर खैरनार, गोविंदा थोरात, देवरे साहेब, संदीप अहिरे स्वयंप्रेरणेनं उपस्थित होते.
त्यावर चर्चाही झालेली आहे. पण या निमित्ताने ज्या बाबी अधोरेखित होत आहेत त्यात या ज्या काही सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या स्त्रिया आहेत यांची जात लक्षात घेऊन त्यांना जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचा विनयभंग होईल अशा भाषेचा वापर पोलिसी प्रशासनाकडनं करण्यात आलेला आहे आणि पोलिसी प्रशासन हे कोणाच्या तरी वरदहस्त असल्याशिवाय करणार नाही. त्यामुळे त्या शक्तींचा देखील आपण इथे निषेध केला पाहिजे. शासनातून ज्या त्यांना जे कोणी पाठीशी घालत असतील त्या प्रवृत्तींचाही आपण निषेध करतो आहोत. आणि या घटनेमागे एक बाब जी आणखी लक्षात घेतली पाहिजे की एकंदरीतच ॲट्रॉसिटीचा कायदा हा निष्प्रभ करण्यासाठी या हालचाली सुरू आहेत का हे लक्षात घेऊन यावरती आपल्या ज्या भावना तीव्र आहेत त्या व्यक्त करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि त्यामुळे यापुढच्या काळातही या घटनेसंदर्भातली कार्यवाही न झाल्यास हे आंदोलन आपण यापुढे आपल्याला तीव्र करावं लागणार आहे. कारण दलित असतील, आदिवासी असतील यांच्यासाठी ॲट्रॉसिटीचा कायदा हे एक मोठं संरक्षक कवच आहे आणि त्या कवचच काढून घेण्याचं आता जर या देशातल्या जातीवादी शक्तींनी ठरवलेलं असेल तर त्याचा जोरदार प्रतिकार करण्यात येईल आणि यासाठीच आपण आज हे निवेदन देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. तेव्हा मी
छत्रपती संभाजीनगर येथील पोलिसांच्या वतीनं आणि कोथरूड पोलिसांच्या वतीनं ज्या पद्धतीनं कुठलाही कायद्याचा आधार नसताना त्यांच्या अ, खोलीत शिरण्यात आलं, त्यांना नाहक अ, मानसिक त्रास देण्यात आला, कुठल्याही प्रकारचं एव्हिडन्स नसताना त्यांना मारहाण करण्यात आली व जातीय आकसातून शिवीगाळ करण्यात आली, या सबंध अ, बाबीचा विरोध करण्यासाठी शिरपूर शहर व तालुक्यातून समस्त आंबेडकरी समाज म्हणून त्या भगिनींच्या पाठीशी उभी राहण्यासाठी, त्यांच्या मागे ताकदीनं आपला पाठिंबा जाहीर करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. गेल्या पाच हजार वर्षापासून जाती आकसातून न्याय नाकारणारी एक प्रतिगामी अ, यंत्रणा या देशामध्ये काम करत आहे आणि ती सातत्याने ज्यावेळेस आमच्यावर अन्याय होतो आणि त्या अन्यायाची दखल घेतली गेली पाहिजे म्हणून आम्ही अ, शासन दरबारी जातो, त्या ठिकाणी देखील एफ आय आर नोंदवून घेण्यासाठी देखील अ, तयार नाहीत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी अ, पोलिसांशी बोलणं झाल्यानंतर सुजात आंबेडकर असतील, रोहित पवार असतील, यांनी देखील त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केल्यानंतर देखील साधी एफ आय आर देखील त्या ठिकाणी नोंदण्यात आलेली नाही. या सर्व याच्यामध्ये त्या महिलांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. त्या पर्टिक्युलर जातीच्या आहेत म्हणून त्या पद्धतीच्या लिंग भावनात्मक अ, शब्दांचा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आला. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. मी या निवेदनाच्या माध्यमातून अ, सामाजिक हक्क समितीच्या
Baba Nayak.